World Directory of Modern Military Aircraft म्हणजेच WDMMAनुसार भारतीय हवाई दल चीनला मागे टाकून जगातील कितवी सर्वात शक्तिशाली हवाई दल बनली आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे तिसरी. हिंदी चित्रपटसृष्टीतील ज्येष्ठ अभिनेत्री मधुमती यांचे नुकतेच निधन झाले आहे. त्यांचे मूळ नाव काय होते? या प्रश्नाचं उत्तर आहे हुतोक्सी रिपोर्टर. गोंदिया जिल्ह्याचे नवीन पालकमंत्री म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे इंद्रानील नाईक. 14 ऑक्टोबर 2025 रोजी भारत सरकारने हिंदुस्थान शिपयार्ड लिमिटेड म्हणजेच HSLला कोणता दर्जा दिला आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे मिनीरत्न. भारताची संयुक्त राष्ट्र मानव अधिकार परिषदेवर निवड कोणत्या वर्षांच्या कार्यकाळासाठी बिनविरोध झाली आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे 2026 ते 2028. जागतिक आरोग्य संघटनेची 16वी वार्षिक बैठक हर्बल मेडिसिनसाठी आंतरराष्ट्रीय नियामक सहकार्य म्हणजेच WHO IRCची कोठे आयोजित करण्यात आली होती? या प्रश्नाचं उत्तर आहे जकार्ता, इंडोनेशिया. पंतप्रधान विकास योजनेअंतर्गत म्हणजेच PMJDVमध्ये वारसा आणि अभिजात भाषांना प्रोत्साहन देण्यासाठी कोणत्या मंत्रालयाने विविध विद्यापीठांमध्ये उत्कृष्टतेची केंद्रे स्थापन केली आहेत? या प्रश्नाचं उत्तर आहे अल्पसंख्याक व्यवहार मंत्रालय. भारतीय रिझर्व्ह बँकेने खालीलपैकी कोणत्या देशांमधील व्यक्तींना आणि बँकांना भारतीय रुपयांमध्ये कर्ज देण्यास परवानगी दिली आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे भूतान, नेपाळ आणि श्रीलंका. कोणत्या राज्याच्या सरकारने प्रत्येक विभागीय मुख्यालयात दिव्यांग पुनर्वसन केंद्र म्हणजेच दिव्यांग रिहॅबिलिटेशन सेंटर सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे उत्तर प्रदेश. मेघालय सरकारने कोणत्या फुटबॉल क्लबसोबत 3 वर्षाच्या सामंजस्य करारावर स्वाक्षरी करून शिलाँगला भारताची फुटबॉल राजधानी म्हणून स्थापित करण्याचा निर्णय घेतला आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे नॉर्थ ईस्ट युनायटेड FC. जागतिक भूक निर्देशांक 2025मध्ये भारत 123 देशांपैकी कितव्या क्रमांकावर आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे 102वा. दरवर्षी आंतरराष्ट्रीय गरिबी निर्मूलन दिन म्हणजेच International Day for Eradication of Poverty कधी साजरा केला जातो? या प्रश्नाचं उत्तर आहे 17 ऑक्टोबर.